एकंदरीत तुमच्या नाराजीच्या चर्चा समोर येत आहेत आणि तुम्ही भाजपच्या वाटेवर देखील असलेला आहात, काय सांगाल एकूणच?
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे. आणि आज आपण विधानसभा निवडणुका 24च्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे. आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार, याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
तर भाजप तुम्ही म्हणतात की अफवा असेल म्हणून इतर पक्षांकडून, म्हणजे खास करून भाजपकडून तुम्हाला काही ऑफर आहे का, अशा सुद्धा चर्चा लागलेल्या पाहायला मिळतात.
आता पिकल्या आंब्यावरती दगड कोणतरी मारतात ना, तशा तऱ्हेचा प्रयत्न भाजपचा असेल, अन्य कोणाचा असेल, तो त्यांचा प्रयत्न असेल.
भाजप नेत्यांनी देखील म्हटलं की राजन साळवींचं आमचं स्वागत आहे राजन साळवींकडून. आणि तर शिंदे सेनेच्या नेत्यांकडनं देखील म्हणणं आहे की राजन साळवी जर आले तर आमच्याकडून स्वागत आहे.
ते भाजप पक्षांच्या नेत्यांचं मत असेल.